Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माळीवाडा येथे गोळीबार प्रकरण वेगळ्या दिशेने, कुछ तो गडबड है. शहरातील माळीवाडा परिसरात मार्केट यार्ड रस्त्यावर आज बुधवारी एकावर गोळीबार करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सुदैवाने गोळी बंदुकीतच अडकल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र गोळी कुणी कुणावर झाडली, ज्याच्यावर संशय आहे तो कुणाच्या सांगण्यावरून आला होता, याचा उलगडा अद्याप झालेला नाही. रात्री उशिरापर्यंत कोतवाली पोलिसांकडून याचा तपास सुरू होता. तर प्राथमिक माहितीनुसार एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मात्र तपासात वेगळीच माहिती समोर येत असल्याने उशिरापर्यंत याचा तपास सुरू होता. मार्केट यार्ड रस्त्यावरील एका पेट शॉपमध्ये एक डॉक्टर आणि आणखी दोघे जण त्यांच्यातील जुन्या वादाच्या सुनावणीबाबत चर्चा करत असताना बाहेरून दुकानात आलेल्या व्यक्तीने गोळी झाडण्याचा प्रयत्न केल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र संशयित व्यक्तीला दुकानात चर्चा करणाऱ्यांपैकी ज्याच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्याचा दावा केला जातोय त्यानेच बोलावले होते असे समोर येत आहे. त्यामुळे गोळीबार नेमका कोणावर आणि कोणत्या कारणाने करण्यात आला हेच अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याबाबत रात्री उशिरापर्यंत कोतवाली पोलिसांकडून तपास सुरू होता. दरम्यान गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना कळताच कोतवाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत एकास ताब्यात घेतलंय. तर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक अमोल भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर, कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत वरिष्ठ अधिकारी पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 75 181 181 75. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.